नमस्कार, मी तुमची सर्वांची आवडती लाडकी गायिका सौ कोमलकरण पाटोळे मेंढापूरकर. हा व्हिडिओ बनवायचं कारण एकच आहे की आमच्या कार्यक्रमाचे आधारस्तंभ पैलवान विजय साहेब बोराडे, माझे बंधू. माझा कार्यक्रम पुणे जिल्ह्यामध्ये कुठे जरी असला तरी एक बहीण आपल्या गावी आली आहे आणि एका भावाचं कर्तव्य काय आहे हे सरांपासून सगळ्यांनी शिकायचं आहे. आणि आज त्यांचा वाढदिवस आहे म्हणून त्यांना माझ्या पाटोळे परिवाराच्या वतीने मी आणि माझ्या टीमच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा देते. आणि त्यांचा फोन चालू आहे आणि त्यांना फोनवर ह्या शुभेच्छा आणि तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा वाढदिवस कळावं म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर त्या वाढदिवसाच्या आपण शुभेच्छा अशा देणार आहोत. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बघा विजय कुमार, <laughs> एक मिनिट,
आभारी मॅडम. आभारी मॅडम, आभारी मॅडम.
<laughs> विजयकुमार बोराडे, मुक्काम पोस्ट फाकटे, हा तालुका शिरूर, जिल्हा पुणे असा त्यांच्या घराचा गावाचा पत्ता आहे.
तालुका शिरूर.
तरी <laughs> धन्यवाद.
Thank you, thank you madam, thank you madam, आभारी.
ठेवू का?
Okay, okay.